हा आत्ता बघा रामकृष्ण हरी. आत्ता माझ्या मामाच्या सेवेला शुभारंभ झाला. मामा सकाळपर्यंत करू का?
काय?
पहाटेपर्यंत सेवा.
नको पाटे, आता फक्त मला झोप लागली का नाही?
अहो चांगलीच उपयोग आहे.
नाही, मग आता काय झालंय, मी काल नाचलो ना, कारण म्हातारपणात नाचाय पाहिजे, जाय पाहिजे म्हणून नाचलो.
नाही नाही नाही, उलट अंग मोकळं केलं चांगलं.
आनंद केस नाचलो. आणि आमच्या पोराचं, आपल्या नातवाचं कौतुक आहे.
हा काय भले छोटासा कार्यक्रम आहे पण आपला झाला मार्गी लागला.
हा. आबा माने म्हटलं की तुम्ही मामा लई फ्रेश आता वाटताय.
हा
हो, तुम्ही रिटायरमेंटच्या आधी तर होता ना, असं काहीतरी वाटत, पण आता तुम्ही लई दोघंही फ्रेश वाटताय. आबा मानेचं वाक्य आहे मला आता.
पण तरी तुम्ही शेवटी टोला मारला की विसरलेच बोला सगळे दोस्तीतले.
काय?
हा विसरले, तुम्ही टोला मारला.
दोस्त त्या ह्याला बोललो की राजू कोचरेला म्हटलं की तू तुझ्या पोरीच्या लग्नाला, पोराच्या लग्नाला बोललाय आणि गुणवंतला म्हटलं तुझ्या पोरीचं लग्न झालंय, आम्ही काय म्हटलं दुश्मन आहे का तुझं?
हा कोचरेकरला
का आम्ही आलो असतो म्हटलं काय आम्ही.
शोभला नसता वय. काय गुणवंतच्या पोराच्या लग्नाला?
हो, गुणवंतच्या पोराचं नाही, पोरी झालं ना.
पुरीचा हा कीर्तीचं.
हा, तेवढे कोरोनात गेलं. अरे पण कळवायचं ना, कोरोना असतो तर कोरोना असतो.
नाही नाही म्हणजे तातडीचं त्या रात्री ठरलं सकाळी झालं का?
हा, आम्ही आलो असतो ना, आम्ही काय आमच्या पैशानं का तुम्हाला पैसे मागितलं असं काय? मामी म्हटली की राजू कोचरेला तुम्ही माझ्याशी बोलला का? आम्ही काय तुमच्या लग्नात आलो काय, आम्ही काय मागितलं असतं काय? हा, सॉरी सॉरी, आम्हाला म्हटलं असू दे, मला काय नाही म्हणायचं.
आई बाहेर गेले की टॉयलेटला गेले? आई.
हा हा, लय भारी. का
भडकं मारते तो.
भडकं व्हायला लागलं ना पायाचं, बोट पायाची बोट. तेल आहे का? तेल आहे का?
आहे एकामध्येच पहिला भागवतो, नंतर
नाही, आज लाव सगळं बाकीच्या पाट्या
नाही अजून डोसक्याला लावायचं आहे.
डोक्याचं नंतर आधी पाय लय दुखतं वाटायला लागलं.
पाऊल वाकडं जातंय का?
आग आग व्हायला लागलं पाय.
पण पाऊल वाकडं जातंय का?
काय?
पाऊल कुठं वाकडं जातंय का?
नाही नाही,
<laughs>
असं वाकडं बिकडं करतो.
नाही, पण आता मामा 65 नंतर हाडं ढिसूळ होत्यात.
आणि ढिसूळ झाले.
नाही नाही, मग ते तर ढिसूळ झाल्यात. ते 10 वर्षापूर्वी ठीक होतं.
जरा जाणवायला लागले. बोटं जरा मोडली म्हणजे जरा हे झालं, आता जरा चालाय जरा.
तुमचं अंग पण गुमासलंय चांगलं.
हा.
दांडारलंय.
नाही जाणार.
हा.
नाही, अंगात काय नाही प्रॉब्लेम.
गुमासलंय जरा, कुचमलंय.
नाही का, चांगलं आहे माझं अंग, खरंच चांगलं आहे. मला कुठलाही त्रास नाही आता सध्या. फक्त जकाडले आता हे पाया हाताने. कालपासून काय झालं काय मलाच कळलं.
जरा एक मिनिट, आता असं ठेवा, मी पाया उभा राहतो जरा. हा, जरा वजाचा कान देतो. हा.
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 बरोबर बरोबर.
हा, आता आता हलवा, तुम्हाला काय हलवायचं ते. हा.
बरोबर उभं राहिलं काय. हा हा हा.
हे आहे शिरावर.
नाही, त्या मधल्या भागावर.
नाही, बोट्या बोट्या.
इथे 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 इथं उभं राहा.
मग त्याचं उभं कसं राहणार?
राहायचं उभा, राहता येते.
असं वरनं हलू शकतो.
हा आणि हा, तसं केलं तरी चालतंय. वर हा, वर हा.
हा.
अरे वा, एक नंबर. नाही नाही, बरोबर बरोबर आहे अजून. एक पाय तुझ्या वर घे. आता हा तिथं ताळव्या, हा तिथं.
हा हा.
हा, ते सगळं ताण. हा, असं वाकडं तिकडं नको.
मी पण 54 वयाचा आहे, पण अजून माझं शरीर चांगलं आहे.
हा, आहे की चांगलं. काय बोलतो?
कट झाला.